तुमचं दोघांचं बोलणं झालंय का नाही मला?
नाही, काम सगळे करतील साहेब. हे हे इथं बसून येते, दोन चार जण आहे ना शहरात बसून येते, हे दिसते ती, हे काही बी काम करतील इथं.
पकडायला आम्ही मत
आम्हाला फक्त साहेब बरं का लवकर पैसे कसे मिळतील याच्यासाठी तुम्ही काही सांगा आणि तुमचं प्लॅनिंग आम्हाला सांगा आता.
कुलकर्णी साहेब, तुमचा फोन आल्यावर माहिती मिळते का नाही?
बरं का साहेब?
पंडितला आधी पकडून दिलेलं आहे.
गायकवाड साहेब, तुमचं प्लॅनिंग आम्हाला सांगा.
आणखीन नाही.
आणि रिसेंटली आम्ही हाही निर्णय घेतला की OTS या आठवड्यामध्ये आम्ही CRSला पुटअप करू. त्याचे एक दोन रिमांड त्यांनी जर ॲप्लिकेशन दिलं म्हणजे अप्रूव्ह केलं तर ठीक आहे, नंतर आम्ही त्यांना डायरेक्टली ॲज पर आपली जी पूर्तता असते की आपण नाही घेत तर आमचा आम्ही OTS राबवू. ओके, म्हणजे कारण बरेच जण फक्त म्हणतात की आम्ही OTS आल्यानंतर आम्ही पैसे भाव देतो, पैसे देतो, पैसे देतो, OTS आणा, OTS आणा, OTS आणा. ओके, ही जे आम्ही म्हणतो ना OTS ही जानेवारी एप्रिलमध्ये चालू होईल टेंटेटिव्हली, म्हणजे अप्रुव्हल आलं किंवा दोन किंवा त्यांना तीन रिमाइंडर आपले गेले पाहिजे. असं नाही की तुम्ही एकदा सांगितलं आणि OTS चालू करता, असं नाही. ओके, बाकी राहिला विषय फक्त DIGC क्लेमचा, तिसरा क्लेम तुम्हाला मार्च अखेरपर्यंत आम्ही देण्याची व्यवस्था करतो. 60 कोटीचा असेल.
मार्च झालं, मार्च झाला.
मार्च आमचं मार्चच्या क्लोजिंगवर, सॉरी, मार्चच्या क्लोजिंगवरती आम्ही तो आम्ही एप्रिलपर्यंत आम्ही करू.
एप्रिल एंड पर्यंत होईल. किती? 59 कोटी.
59 कोटी.
म्हणजे थर्ड लॉट मध्ये ज्यांनी पैसे भरले फॉर्म त्यांना मार्च एप्रिल एंड पर्यंत पैसे मिळतील असं साहेबांचं म्हणणं आहे. आणि त्याच्यानंतर ते पुढच्या लॉटचं काय काय स्टेजमध्ये
आता आता जेवढं आता परत आणि आज आणि 2 दिवसात आम्ही आठवड्याभरात परत आणि आम्ही ज्या ज्या माध्यम आहेत त्यांना परत आणि अपील करू, म्हणजे तो अपील होत आहेच, पण त्यांना ना अपील करू की ज्यांचे KYC म्हणजे DIC claim ज्यांना कधीच मिळालेलं नाही त्यांनी परत आणि भरा. आम्ही लास्ट वाट बघू.
एक डेट, एक सर्टन डेट द्या ना, या तारखेपर्यंत ज्यांचे येतील त्यांचाच विचार होईल, त्यानंतर पुढे घेऊच नका ना, त्याच्यामुळे बाकीचे अडकले ना.
आम्हाला कवर अडकून ठेवतं साहेब.
ते नसतीलच खाते.
तुम्ही KYC KYC म्हणून सनी 3 महिने लावले. हा, आम्ही 165 लोकांची यादी दिली, सोनं तारण 5 कोटी रुपये शेवगाचं फॉल्ट आहे. मग 5 कोटी मधून 3-3.5 कोटी रुपये झाले तर आमचे पैसे मिळतील ना. आम्हाला कशाला का तुम्ही काय केलं सोनं तारणमध्ये 165 लोकांचं काय केलं?